महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा महिला आघाडीच्या वतीने आज मांढर येथे महिला मेळावा आयोजित करण्यात आला. महिलांसाठी ग्रुप डान्स व एकल नृत्य स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली. महिलांना प्रथम, द्वितीय, तृतीय रोख रक्कम पारितोषिक देण्यात आले. सर्वांना प्रोत्साहनपर बक्षीस देण्यात आले. महिलांसाठी लकी ड्रॉ, 4 पैठणी साड्या देण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संगीताताई पडोळे यांनी केले. सूत्रसंचालन शारदाताई कळंबे यांनी केले. आभार प्रदर्शन गीताताई मेश्राम. तर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी महाराष्ट्र प्रांतिक तैलिक महासभा तालुका आघाडी अध्यक्ष संगीताताई पडोळे, गीताताई मेश्राम, सीमाताई कुर्जेकर, सुषमाताई मेश्राम, रंजनाताई वैद्य, शिल्पाताई देशमुख, विजयाताई कळंबे, संगीताताई निरगुडकर, इंदिराताई निरगुडकर, कीर्तिताई मेश्राम, सपनाताई कुलरकर, वसंता पडोळे, किशोर कुर्जेकार, संजय कुर्जेकार, लाला मेश्राम, रवी मेश्राम, धनराज वैद्य, नरेंद्र बारई आदींनी प्रयत्न केले. राजहंस शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, nagpur.
Jagdish भाऊ वैद्य, तसेच माधुरीताई कलमले, प्रवीण भाऊ बावनकुळे ज्यांची आता नवीनच विभागीय युवा आघाडी अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे, त्याचप्रमाणे रामभाऊ जुमडे, वाघमारेजी, निलिमाताई आणि उपस्थित सर्व मंचकावरील सन्माननीय प्रतिष्ठित मंडळी, त्याचप्रमाणे गावातील सर्व माझ्या महिला भगिनी आणि बंधू, मागील वर्षी सुद्धा आपण श्री संत संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त महिलांसाठी एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि यावर्षी सुद्धा वाटलं की महिलांसाठी एक चांगलं व्यासपीठ मिळावं म्हणून आजचा हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला आणि
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.